फुलपाखराचा जीवनक्रम भाग 1, 2 आणि 3मध्ये मी केलेलं निरीक्षण फुलपाखराच्या जीवनक्रमाबद्दलचं तुम्हाला सांगितलं. आत्ता फुलपाखराच्या जीवनक्रमातला शेवटचा टप्पा म्हणजे त्या कोशातनं फुलपाखरू बाहेर पडणं. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की कोश पूर्ण ट्रान्सपरंट झालेला आहे. आपण बाहेरून त्या फुलपाखराची डिझाईन बघू शकतो. तर फुलपाखरू जेव्हा कोशातून बाहेर पडतं तेव्हा आधी कोशाला एक बारीकशी चीर पडते आणि मग फुलपाखरू स्वतःच्या पायांनी त्या कोशाला ढकलतं आणि ते बाहेर पडतं. ते जेव्हा बाहेर पडतं तेव्हा ते पूर्ण ओलं, त्याचे पंख पूर्ण ओले असतात आणि दुमडलेल्या अवस्थेमध्ये असतात. जसजसा वेळ जातो तसतसा त्याचे पंख पण ते पसरायला लागतं आणि त्याचे पंख ड्राय पण व्हायला लागतात. आणि फुलपाखरू बाहेर पडण्याची ही जी क्रिया आहे ही सकाळचीच असते, पहाटेच्या वेळेला. त्यामुळे जसजसा वेळ जातो, ऊन बाहेर पडतं तसतसे अजून त्याचे पंख ड्राय होतात आणि मग ते फुलपाखरू निसर्गामध्ये उडून जातं. आमच्या लिंबाच्या झाडावर आत्तापर्यंत जवळजवळ 15 ते 20 फुलपाखरं कोशातनं बाहेर पडली आणि ती पहाटेच्याच वेळेला बाहेर पडलेली मी बघितलेली आहेत. अजून एक मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की त्या कोशामध्ये एक लिक्विड असतं, त्याच्यामुळे त्या फुलपाखराचे पंख ओले असतात. कधी कधी काय होतं की फुलपाखरू कोशामध्ये असतानाच मरतं, त्याला कोशाला मुंग्या लागतात आणि फुलपाखरू काय त्या कोशातून बाहेर पडत नाही.